अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघाची निवडणुकीसाठी मतदान दिनांक 30 जानेवारीला सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत तसेच मतमोजणी 2 फेब्रुवारीला होणार आहे. त्या दृष्टीने प्रशासनाकडून तयारी करण्यात आली असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांनी सांगितले. विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. उपायुक्त संजय पवार, अजय लहाने, गजेंद्र बावणे, विजय भाकरे आदी यावेळी उपस्थित होते. डॉक्टर पांढरपट्टे म्हणाले की निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली असून नामनिर्देशन पत्रे स्वीकारायला सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी एकही नामनिर्देशन प्राप्त झाले नाही. नामनिर्देशन पत्रे दिनांक 12 जानेवारीपर्यंत स्वीकारण्यात येतील. त्याची छाननी दिनांक 13 जानेवारीला होईल. उमेदवारी अर्ज दिनांक 16 जानेवारीपर्यंत मागे घेता येतील. निवडणूक प्रक्रिया दिनांक 4 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्यात येईल. अंतिम मतदार यादीनुसार अमरावती विभागात 1,85,925 मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. विभागात संभाव्य 262 मतदान केंद्रे असतील. त्यात अमरावती जिल्ह्यात 75, अकोला जिल्ह्यात 61, बुलढाणा जिल्ह्यात 52, वाशिम जिल्ह्यात 26 व यवतमाळ जिल्ह्यात 48 केंद्रे असतील. निवडणुकीदरम्यान मतदानाच्या प्रक्रियेबाबत भरीव जनजागृती करण्यात येईल, जेणेकरून मतदान बाद होणार नाही. आदर्श आचारसंहितेचे पालन होण्याच्या दृष्टीने यंत्रणा सुसज्ज करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कोविड-19 बाबत मार्गदर्शक सूचनांचे पालन होणे आवश्यक आहे. मतमोजणीचे प्रशिक्षण, वाहतूक आराखडा, मतमोजणीचे केंद्र निश्चित आदी प्रक्रिया सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
आपल्याला माहीत आहे की आजच पदवीधर विधान परिषदेची निवडणूक आहे अमरावती मतदारसंघाची, त्याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि आजपासूनच आपण नामनिर्देशन पत्र स्वीकारायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आज तारखेपर्यंत आपल्याकडे जी मतदारांची आकडेवारी त्याप्रमाणे एकूण या मतदारसंघामध्ये 1,85,925, म्हणजे साधारण 1,86,000 आपण म्हणूया इतके मतदार आहेत. आणि एकूण आपली जी मतदान केंद्र आहेत पाचही जिल्ह्यांमध्ये, हा मतदारसंघ 5 जिल्ह्यांचा आहे. हे अमरावती विभागात जे 5 जिल्हे आहेत, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा अशा 5 जिल्ह्यांचा मिळून हा मतदारसंघ आहे. म्हणजे थोडक्यात आपली जी रेव्हेन्यू डिव्हिजन आहे, महसूल विभाग आपण म्हणतो, तो सगळ्याचा सगळा या मतदारसंघामध्ये येतो. आता या मतदारसंघामध्ये सध्या जी पोलिंग स्टेशन्स आपली आहेत ती 262 आहेत, थोडीफार कमी जास्त होऊ शकतात मतदारांच्या संख्येनुसार. याच्यामध्ये लोक जी आचारसंहिता आहे, ज्याला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणतो, हा ज्या दिवशी निवडणूक जाहीर झाली तेव्हापासूनच अंमलामध्ये आलेला आहे. आणि ही आचारसंहिता आणि लोकसभा विधानसभेची आचारसंहिता याच्यामध्ये काहीही फरक नाही, म्हणजे जशीच्या तशी इथं आहे. म्हणजे ती निवडणूक वेगळी ही वेगळी म्हणून याची काही आचारसंहिता वेगळी आहे का, असे काही याला वेगळे आचारसंहितेचे निर्देश किंवा गाईडलाईन नाहीत.
हा एक भाग त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर मतमोजणी ही अमरावतीलाच होणार आहे. फक्त त्याचं केंद्र आम्ही निश्चित करतोय की कुठलं जास्तीत जास्त सोयीस्कर आणि सुरक्षित अशा पद्धतीचं मतदान केंद्र जे आहे ते पाहणी सुरू आहे. ते 1-2 दिवसामध्ये ते सुद्धा आपण निश्चित करणार आहोत. यानंतर मतदानाची प्रक्रिया आहे, ह्याची सगळी तयारी आपण केलेली आहे. मतदानाच्या प्रक्रियेमध्ये जे लोक म्हणजे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांना आपण प्रशिक्षण देणार आहोत. मतमोजणीचं प्रशिक्षण इथं होणार आहे आणि मतं जी आहेत ती कशा पद्धतीने द्यावीत याच्याबद्दलसुद्धा आपण लोकांमध्ये जागृती करणार आहोत, कारण की याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मतं बाद होतात. कारण ही वेगळी निवडणूक आहे, हे काही EVM नाही आहे किंवा हा ठप्पा मारायचा नाही, पूर्वी ठप्पे मारायचो ना आपण, तसं नाही आहे.
सहाय्यक आयुक्त श्यामकांत म्हस्के, विवेकानंद काळकर, तहसीलदार वैशाली पाथरे, निकिता जावरकर, रवी महाले, नायब तहसीलदार मधुकर धुळे यांच्यासह अनेक अधिकारी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.